आपल्यासोबत आता बाजारभोगाव पंचायत समितीचे शिवसेनेचे विजयी उमेदवार दत्तात्रय आनंदराव खोत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तर तुम्ही बाजारभोगाव पंचायत समिती मतदारसंघातून विजयी झालेला आहे, काय भावना आहे?
एक तर माननीय चंद्रदीप नरके साहेबांनी जो आपल्यावर विश्वास दाखवला तो आपण कुठंतरी त्या कमी पडलो नाही आणि आमच्या मतदार बंधू आणि भगिनींनी जे आम्हाला जे भरघोस मताधिक्याने 1400चं लीड म्हणजे काही जोक नाही आहे, ह्या एवढ्या मताधिक्याने निवडून दिल्या बस पहिल्यांदा त्यांचा पहिला आभार. आणि तसेच आमचे नेते मंडळी माननीय चंद्रदीप नरके साहेब असतील, अजित नरके साहेब असतील, आदरणीय PD दादा असतील आमचे किंवा इतर मान्यवर असतील सगळे आमचे अमित मामा वगैरे सगळे, त्यांचा पहिला मी आभार मानतो की हे एक नौका माणूस ह्या रणांगणात उतरून मागच्या वर्षीची एक मताची शीट यंदा 1393 म्हणजे हे जवळपास 1392चं गणित लावायचं म्हणजे एवढी मोठी टास्क होती माझ्यासाठी. तो माझ्यासाठी चॅलेंजिंग विषय होता, कारण मी या क्षेत्रात नवीन होतो, पहिलीच निवडणूक आहे माझी वैयक्तिक. तर मला या सगळ्या लोकांनी भरघोस मतांनी निवडून दिल्याबद्दल पहिला त्यांचा आभार मानतो. तसेच जे शब्द आपण काय जनतेला दिलेले आहेत, जे आपण मतदारांना आपल्या बंधू भगिनींना दिलेले आहेत, ते युवकांना असतील, महिलांसंबंधी असतील किंवा वयस्कर लोकांसाठी असतील, ते आपण त्या शब्दाला आपण 100% 5 वर्षे बांधील आहे. धन्यवाद.